कोल्हापुरात माजी सैनिकांची भव्य रॅली. माजी सैनिक हे राष्ट्राच्या सन्मानाचे खरे रक्षक. लेफ्टनंट जनरल डी एस कुशवाह. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर मिलिटरी स्टेशन येथे शनिवारी झालेल्या माजी सैनिक रॅलीने युद्धभूमीच्या आठवणींना जणू नवा उजाळाच दिला. दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून तब्बल पाच हजार माजी सैनिक, वीरनारी, वीरमाता आणि कुटुंबियांचा सहभाग या रॅलीला मिळाला. मुख्य पाहुणे lieutenant general D S Kushwaha A V S M S M यांनी या प्रसंगी सांगितले, माजी सैनिक हे राष्ट्राच्या सन्मानाचे खरे रक्षक आहेत. त्यांचे कल्याण हीच आम हीच आपली सर्वोच्च जबाबदारी आहे. सैनिकांच्या सेवेला मानाचा मुजरा. कार्यक्रमाच्या प्रारंभी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर वीरनारी आणि वीरमाता यांचा सन्मान करण्यात आला. माजी सैनिकांच्या जीवनात महत्त्वाच्या ठरणाऱ्या पेन्शन, आरोग्यसेवा, पुनर्वसन, कौशल्य विकास आणि सी एस डी सुविधांबाबत मार्गदर्शनपर स्टॉल उभारण्यात आले होते. संवाद आणि आठवणी भविष्य. या रॅलीत माजी सैनिक आणि अधिकारी यांच्यात थेट संवादाचे सत्र घेण्यात आले. युद्धातील अनुभव, कौटुंबिक संघर्ष आणि सेवेतील आठवणींनी वातावरण भारावून गेले. आरोग्य तपासणी शिबिर आणि पुनर्वसनावरील चर्चांनी सैनिकांच्या भविष्याचा आश्वासक मार्ग दाखवला. एक नवा संकल्प. या रॅलीतून सशस्त्र दल आणि माजी सैनिकांमधील नाते अधिक मजबूत झाले. माजी सैनिकांनी त्यांच्या कुटुंबियांना सातत्याने साथ देण्याची प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाचा समारोप झाला. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.